नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज मी मस्त अशी रेसिपी बनवत आहे, गोड रेसिपी आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. माझ्या मी स्लाईस घेतलेले आहेत बघा, सहा ते सात स्लाईस घेतलेले आहेत आणि त्याच्या कड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. नाही काढल्या तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर ठेवा, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही कडाई ठेवल्या तरी. तर मी कडा सगळ्या स्लाईसच्या काढून घेत आहे आणि याचे हवे तसे तुम्ही आकार कट करू शकता. तर तुमच्याकडे गोल काही असेल किंवा हार्ड आकाराचं काही असेल तसे पण तुम्ही आकार याला देऊ शकता. आता आपल्याला हे स्लाईस तुपावरती मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. खूप तुपाचा नाही वापर करायचा. तुम्ही तुम्हाला तूप जास्त आवडत असेल तर तुम्ही तूप याच्यावरती जास्त वापरू शकता. मी थोडं थोडं तूप टाकून थोडेसे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचे आहेत, कुरकुरीत करायचे आहेत मस्त आपल्याला. खूप पण असे ब्राऊन नाही करायचे. तर मी तूप टाकून सगळे स्लाईस मस्त असे तुपावरती भाजून घेत आहे. याला तुम्ही वेगवेगळा आकार पण देऊ शकता. आता मी असे दोन केले स्लाईसचे, तुम्ही असे चार पण तुकडे करू शकता, म्हणजे मध्ये चौकोनी चौकोनी होणार, तसा पण आकार तुम्ही त्यांना देऊ शकता. मैत्रिणी, एकदम मस्त रेसिपी आहे, एकदम छान, एकदम टेस्टी, सगळ्यांनाच आवडणारी. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकदा नक्की तुम्ही करून पण बघा. केल्यानंतर तुम्हाला वाटेल खरंच खूप छान रेसिपी आहे ही. तर आता मी सगळे थोडे थोडे, मी जवळजवळ सात ते आठ स्लाइस घेतलेले आहेत. थोडे थोडे करून मग सगळे तुपावरती व्यवस्थित भाजून घेत आहे. आपल्याला अगदी खूप असं साहित्य पण लागत नाही याला आणि पटकन होणारी आहे. अगदी एक तास पण नाही लागत, झटपट बनते. आता आपले सगळे सगळे स्लाइस तुपावरती तळून झालेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये दूध घेतलेलं आहे, मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला कमी गॅसवरती मस्त असं घट्ट उकळून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटासाठी उकळून घ्यायचं आहे आपल्याला दूध. कमी गॅस ठेवायचा, म्हणजे आपल्या दूध दुधाला थोडासा घट्टपणा येतो.
तर दूध इथे तापून घेत आहे मी. तर त्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत बघा. इथे वेलची टाकणार आहे मी. सात ते आठ वेलची घेतलेली आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो वेलचीचा. सात ते आठ वेलची मी बारीक अशा कुटून घेतलेल्या आहेत, त्या दुधामध्ये टाकून घेतल्या आहेत मी. त्यानंतर आपण आता इथे साखर टाकणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला कमी गोड आवडतं, त्या हिशोबाने तुम्ही साखर टाका, पण थोडंसं गोड ठेवा, छान लागतं. तर बघा उक आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आता दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवरती आपल्याला दूध मस्त असं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्ही परत परत बनवणार, एवढं अप्रतिम लागतं, छान लागतं खाण्यासाठी. तर मी ते साखर टाकून घेत आहे. साखर मी खूप नाही वापरली, थोडीच टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही गोड म्हणजे जास्त टाका साखर. साखर टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेत आहे मी. तर बघा दुधाला आपल्यावरती क्रीम आलेली आहे, म्हणजे दूध घट्टसर झालेलं आहे आपलं. दूध उकळून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे मैत्रिणींनो. तर दूध पहिला व्यवस्थित उकळून घ्या आणि त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये तीन ते चार चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची आहे आणि त्या ती पावडर आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. अगोदर दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आपण जे दूध उकळवलेलं उकळवलेलं होतं सॉरी त्याच्यामध्ये आपल्याला एकदम नाही टाकायचं मैत्रिणींनो, थोडं थोडं करून टाका, नाहीतर त्याच्या गाठी बनतात. तर इथे हळूहळू करून आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि आपण मिक्स पण एक हाताने टाकायचं, पण एक हाताने आपल्याला मिक्स पण करायचं आहे. तर मी परत एकदा सांगते, माझा व्हिडिओ स्किप झाला कस्टर्ड पावडर मिक्स करताना. कस्टर्ड पावडर तीन चमचे घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये पहिले आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला या दुधामध्ये टाकायचे आहे. तर बघा मस्त असा घट्टसरपणा आलेला आहे आपल्याला आपल्या दुधाला.
याच्यामध्ये तुम्ही कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लावर पण मिक्स करू शकता. कलर पण छान आलेला आहे बघा. आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता कस्टर्ड पावडर टाकून व्यवस्थित दूध आपलं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पॅन खाली उतरवून घ्यायचा आहे. आता बघा मी स्लाईस तुम्ही पाहिजे तर अर्धे डुबून उभे पण करू शकता, पण मी पूर्ण पूर्ण पसरून घेत आहे याच्यामध्ये दुधामध्ये. तो खूप छान कलर पण आलेला आहे बघा. आता याच्यावरती तुम्हाला जे आवडत असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. इथे मी काजू आणि बदाम मस्त असे बारीक काप केलेले आहेत, ते पूर्ण याच्यावरती टाकून घेते. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब आणि फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आपल्याला.